नमस्कार, सीमाज रेसिपीज मराठीवरती मी सीमा तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण id special recipe पाहणार आहोत, ते म्हणजे gulgule. तर हे gulgule एकदम टम फुगलेले आणि आतून स्पॉन्जी असे कसे बनवायचे ते आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आपल्या या रेसिपीला एकदम झटपट सुरुवात करूया.
Seemas recipe.
सुरुवातीला साहित्यामध्ये मी इथे दीड कप गव्हाचं पीठ घेते. याचं प्रमाण तुम्ही एखाद्या वाटीने पण घेऊ शकता. तर दीड कप गव्हाच्या पिठासाठी आपल्याला एक कप गूळ वापरायचा आहे. गुळाऐवजी तुम्ही साखरेचा पण वापर करू शकता. आता गुळामध्ये आपल्याला अर्धा कप गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी यासाठी की यामध्ये आपल्याला गूळ विरघळून घ्यायचा आहे, गुळाचा आपल्याला पाणी करून घ्यायचं आहे. तर हे या पद्धतीने आपल्याला दहा मिनिट ठेवायचं आहे, म्हणजे गूळ पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळला जाईल. या पाण्यात गुळाच्या काही गाठी राहिलेल्या असतील त्यात आपल्याला चमच्याने फोडून घ्यायच्या आहेत आणि हे पाणी तयार आहे. हे आता आपण पिठामध्ये घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. पिठात हे पाणी घालत असताना थोडं थोडं करून घाला, कारण आपल्याला खूप जास्त पातळ पीठ नको आहे. तर ही रेसिपी आपल्या घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये झटपट बनवून तयार होते. तर इथे आपल्याला अजून पाण्याची गरज लागणार आहे. तर इथे आपल्याला अजून पाव ते अर्धा कप पाणी सहज लागतं. थोडं थोडं करून घाला. तर काही वेळा ते पिठावरती पण डिपेंड असतं. आता यामध्ये मी पाव चमचा मीठ घालते, पाव चमचा खाण्याचा सोडा घालते. यामुळेच आपले gulgule एकदम टम फुगतील. आणि इथे मी बडीसोप, सुंठ आणि वेलची याची पावडर करून घेतलेली आहे, ती मी एक चमचा घालते. फक्त वेलची पूड घातली तरी पण चालेल, पण बडीसोप आणि सुंठेमुळे त्याला छान चव येते. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. गव्हाचं पीठ एकदम चिकट असतं, त्यामुळे मिक्स करायला थोडंसं हार्ड जातं. तर तुम्ही पाहू शकता आपल्याला अशीच पिठाची कन्सिस्टन्सी पाहिजे आहे, खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट नकोय. तर आपलं पीठ मिक्स करून झालेलं आहे. आता हे आपल्याला पंधरा मिनिट असंच भिजत ठेवायचं आहे. त्यानंतर आपण आपले gulgule करून घेणार आहोत. इकडे मी कढईमध्ये तळण्यासाठी तेल ठेवलं आहे. तेल गरम झालं की आपल्याला हातानेच यामध्ये gulgule घालून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता, जर परफेक्ट पिठाची कन्सिस्टन्सी असेल तर गुलगुला तेलामध्ये घातल्यानंतर लगेचच वरती येतो आणि छान असा टम फुगतो. तर तुम्ही इथे पाहू शकता की गुलगुला आपल्या तेलाच्या वरती आलेला आहे आणि छान असा टम फुगलेला आहे.
तर गॅसच्या मीडियम फ्लेमवरती हे gulgule आपल्याला तळून घ्यायचे आहेत. छान असा लालसर रंग येईपर्यंत हे gulgule तळायचे आहेत. gulgule या पद्धतीने फुगल्यामुळे आतमधून पण ते खूप जास्त स्पॉन्जी होतात. मस्त असा लालसर रंग येईपर्यंत याला तळून घ्यायचं आहे, म्हणजे ते आतपर्यंत तळलं जाईल. ही रेसिपी खूप झटपट बनवून तयार होते आणि दोन ते तीन दिवस मस्त हे gulgule टिकतात आणि हे शिळे झाल्यानंतर पण त्याची चव अजून जास्त वाढते. बघा, आपले gulgule तळून झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता मस्त असे टम फुगलेले आहेत. आता याच पद्धतीने मी बाकीचे gulgule करून घेते. तर ही रेसिपी बनवायला खूप सोपी आहे आणि चवीला खूप छान लागते. तर यामध्ये तुम्ही गुळाऐवजी साखर वापरली तर गुलगुल्याचा रंग बदलतो. शक्यतो गुळच वापरा, त्यामुळे चव पण छान येते. तर ही झटपट तयार होणारी रेसिपी एकदा माझ्या पद्धतीने नक्की बनवून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही तुम्ही आपल्या seemas recipes marathi या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चला तर मग नवीन व्हिडिओत नवीन एका रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.